महाराष्ट्रातल्या मुलांसाठी किल्ला म्हणजे आवडीचा विषय. किल्ल्याचा कुठलाही व्हिडिओ आला की सगळेजण बघतातच बघतात. आज मी एका किल्ल्याला भेट द्यायला आलो, पण मला वाटत नाही की हा व्हिडिओ कोणी बघेल. नमस्कार, मी राजेश यशवंत घाग म्हणजेच तुमचा लाडका राजघाग. आणि आजच्या भागात मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रॉमिस केलं होतं की पुढचा व्हिडिओसुद्धा गायमुख परिसरातीलच असणार आहे. आजच्या भागात आपण बघणार आहोत गायमुख फोर्ट. ठाणे शहरामध्ये एकेकाळी आठ किल्ले होते. फक्त हे शहराचं सांगतोय, जिल्ह्यामध्ये बरेच होते, पण ठाणे शहरामध्ये एकूण आठ किल्ले होते. आज घोडबंदर किल्ला सगळ्यांना माहिती आहे, तो रिनोव्हेटसुद्धा केला आहे. पण असेही काही किल्ले आहेत ज्यांच्याबद्दल लोकांना माहिती नाही आहे. गायमुख किल्ला हा त्यातलाच एक. आता मी सध्या गायमुख किल्ल्याजवळ उभा आहे. आता हा गायमुख किल्ला पाहण्यासाठी मी आणि माझा यूट्यूबर मित्र स्वप्नील दोघेही निघालो गायमुख चौपाटीच्या दिशेने. गायमुख भागातील हा तिसरा व्हिडिओ आहे जो तुम्ही आज बघणार आहात. या आधीच्या दोन्ही व्हिडिओजला तुम्ही जे प्रेम दाखवलं तेच प्रेम किंवा त्यापेक्षा जास्त प्रेम तुम्ही या व्हिडिओला सुद्धा नक्की द्या. आणि हो, अजूनही तुम्ही आधीचे दोन व्हिडिओ बघितले नसतील ते एकदा आठवणीने नक्की बघा. थोड्याच वेळात मी गायमुख चौपाटीवरती पोहोचलो. आता तुम्ही म्हणाल मागच्याच भागात तर आपण गायमुख चौपाटी बघितली, मग आता आपण इथं परत का आलोय? आपण तर गायमुख किल्ला बघणार होतो ना? तर त्याचं उत्तर असं की गायमुख किल्ल्यापर्यंतचा रस्ता ह्या चौपाटीमधूनच जातो. गेटमधून आत प्रवेश केल्यानंतर मी खाडीकडे एक नजर टाकली आणि तसाच वळालो उजवीकडे. स्वतःची पूर्ण काळजी घेत मी स्टीलची रेलिंग क्रॉस करून त्या बाजूला गेलो. आणि माझ्यासमोर होता गायमुख किल्ला. काय झालं, विश्वास नाही बसत ना? पण हाच आहे गायमुख किल्ला. मला माहिती आहे किल्ला म्हटलं की तुम्हाला आपले छत्रपती शिवाजी महाराज डोळ्यासमोर येतात आणि त्यांचे किल्लेसुद्धा नजरेसमोर येतात. आपल्यातल्या प्रत्येकाने एक ना एक किल्ला नक्की बघितलाय, त्यामुळे आपल्या माइंडमध्ये किल्ल्याची एक इमेज ऑलरेडी आहे. त्यामुळे अशा अवस्थेतील किल्ला जेव्हा आपल्या नजरेसमोर येतो तेव्हा ते आपल्याला स्वीकारताना अवघड जातं किंवा त्रास होतो. म्हणूनच व्हिडिओच्या थंबनेलमध्ये मी म्हणालोय की हा किल्ला बघताना तुम्हाला त्रास होईल, पण थांबा, अजून तरी तुम्ही हा किल्ला बाहेरूनच बघताय, आत गेल्यानंतर तुम्हाला अजून वाईट वाटेल. आता करूया आतमध्ये प्रवेश. आत प्रवेश केल्यानंतर डोळ्यासमोर होत्या फक्त दोन भिंती. आपल्या सगळ्यांना माहिती आहे एखादं घरसुद्धा चार भिंतीच्या सपोर्टने उभं राहतं, पण इथे या फक्त दोनच भिंती शिल्लक आहेत ज्यांना कुठलाही सपोर्ट नाही, तरीही वर्षानुवर्ष ऊन पाऊस सहन करत त्या उभ्या आहेत.
हा किल्ला आधी कसा दिसायचा याबद्दल काहीही माहिती किंवा फोटोग्राफ्स उपलब्ध नाहीत. त्यामुळे सध्या मी जिथं उभा आहे तो किल्ल्याचा नक्की कोणता भाग आहे हे मला माहीत नाही. पण तुम्ही बघू शकता दोन्ही भिंतींमध्ये प्रवेशमार्ग नक्की आहे. आता तुम्ही दरवाजाची अर्धगोलाकार कमान बघताय. हे दगड कधीही खाली पडू शकतात, त्यामुळे पूर्ण काळजी घेऊनच इथे या. दुसरा दरवाजा हा आयताकृती आहे. किल्ल्याकडे होणाऱ्या दुर्लक्षामुळे पिंपळाच्या झाडांनी आपलं साम्राज्य किल्ल्याच्या भिंतीवरती पसरवलं होतं. खरं तर या असल्या भिंतीवर वाढणाऱ्या झाडांमुळेच किल्ल्याचं अस्तित्व धोक्यात आलंय. या झाडांची मुळं भिंतीमध्ये आतवर रुतत जातात आणि भिंती भुसभुशीत करतात. त्यामुळे वास्तू कमजोर आणि धोकादायक होते. किल्ल्यावर काही पुरातन अवशेष दिसतात की नाही हे शोधत असताना मला एक भला मोठा लोखंडी खिळा आणि एक चौकोनी दगड नजरेस पडला.
गडावर कचरा राखू नये, कचरा करू नये. याचा अर्थ गड होता, हे तर ॲग्री आहे.
किल्ल्याच्या दरवाजाच्या भिंतीवरती एक खोलवर गेलेलं छिद्र माझ्या नजरेस पडलं. इथे कदाचित शस्त्र लपवत असतील किंवा दरवाजा बंद केल्यानंतर एखादा लाकडी खांब अडकवत असतील असा माझा अंदाज आहे. त्यातली सत्यता मला माहीत नाही. या किल्ल्याच्या बांधकामात दगड, चुना आणि मातीचा वापर करण्यात आला आहे. इमारत दुमजली होती असं वाटतंय, कारण दुसऱ्या मजल्याचा पाया घालण्यासाठी वरच्या भागात कोरलेलं छिद्र दिसून येतं. कळत नकळत का होईना किल्ल्याप्रतीच्या अज्ञानामुळे किल्ल्याचा कचराकुंडी आणि स्वच्छतागृह म्हणून वापर होत असल्याने किल्ल्याच्या आतील बाजूस दुर्गंधी आणि कचरा पसरलेला दिसतो. हा किल्ला कुठवर पसरला होता हे तर ठाऊक नाही, पण हा जो घोडबंदर रोड तुम्ही बघताय त्याचं रुंदीकरण करताना किल्ल्याचा काही भाग नष्ट झाला असं इथल्याच एका काकांनी आम्हाला सांगितलं. आता तुम्ही म्हणाल हा नक्की किल्लाच आहे ना? तर मला सांगायला आवडेल की इतिहासकार सदाशिव टेटविलकर यांच्या दुर्गसंपदा ठाण्याची या पुस्तकामध्ये या गायमुख किल्ल्याचा उल्लेख गायमुख गढी या नावाने आहे. हा किल्ला जरी लहान दिसत असला तरी त्याचं इतिहासातील महत्त्व हे फार मोठं आहे. तेच महत्त्व आत्ता आपण जाणून घेऊया. ठाण्याला खूप मोठा इतिहास लाभला आहे. तो सगळा एकाच एपिसोडमध्ये सांगणं शक्य नाही आणि सध्या गरजही वाटत नाही. त्यापेक्षा आपण असं करूया ना, आपली अशी ठाणे Series चालूच आहे, त्यामुळे ज्या ज्या स्पॉटच्या रिलेटेड जी जी माहिती अपेक्षित असेल तीच माहिती आपण या भागांमध्ये जाणून घेऊ. म्हणजे हळूहळू का होईना ठाण्याचा इतिहास यातून उलगडत जाईल.
तसं बघायला गेलं तर ठाण्याचं महत्त्व शिलाहार काळापासून आहे. पण शिलाहार राजवटीनंतर दिल्लीच्या सुलतानाकडे ठाणे काही काळ होतं. त्यानंतर गुजरातच्या मेहमूद शाह बेगडकडे ठाणं काही काळ होतं. त्या काळामध्ये ठाणे व्यापारासाठी उत्कृष्ट बंदर होतं. याचं कारण म्हणजे ही खाडी, जी सह्याद्रीमध्ये उगम पावते आणि थेट अरबी समुद्रात जाऊन मिळते. त्यामुळे अरबी समुद्रातून अनेक जहाजं या खाडीतून प्रवास करायची आणि व्यापार करायची. या खाडीमार्गे थेट आत जाऊन प्रत्येक गावापर्यंत पोहोचून व्यापार करता येत असे. म्हणूनच व्यापारात फायदासुद्धा चांगलाच होत होता. एखाद्याची भरभराट होत असली तर ती डोळ्यात खुपतेच, ही आपली मानवी प्रवृत्ती. ठाण्याची त्या काळात होत असलेली प्रगती पोर्तुगीजांच्या डोळ्यात खुपू लागली आणि त्यांनी दोन वेळा ठाण्यावरती आक्रमण करून ठाण्याची लूट केली. नंतर त्यांनी पंधराशे अडतीसमध्ये संपूर्ण ठाणेच आपल्या ताब्यात घेऊन टाकलं. जेव्हा पोर्तुगीजांनी ठाणे आपल्या ताब्यात घेतलं तेव्हा ठाण्यामध्ये साठ तलाव आणि साठ प्राचीन मंदिरं होती अशी इतिहास दरबारी नोंद आहे. त्यातली जी काही मंदिरं आणि तलाव मला पॉसिबल होतील तेवढी मी तुम्हाला आपल्या चॅनलवरती नक्की दाखवीन. आता वळूया विषयाकडे. जेव्हा आपण एखादी रूम विकत घेतो तेव्हा तिला आपण आपल्या पद्धतीने सजवून त्यात सर्व सुखसुविधा आणून आपण त्या रूमला घर बनवतो. ठाण्याच्या बाबतीत सुद्धा अगदी तसंच झालं. पोर्तुगीजांनी जेव्हा ठाणं काबीज केलं तेव्हा त्यांनी ठाण्याला आपल्या पद्धतीने सजवून नवं रूप देण्याचा प्रयत्न केला. त्यांनी ठाण्यामध्ये अनेक चर्च बांधले. त्याचबरोबर ठाण्याच्या किनारी मार्ग संरक्षणासाठी छोट्या गड्या म्हणजेच लहान किल्ले, चौकी आणि टेहाळणीसाठी मनोरेसुद्धा बांधले. पोर्तुगीजांनी ठाण्यातील घोडबंदर किल्ला हा सतराशे तीसमध्ये बांधला, पण ते या किल्ल्यापर्यंत थांबले नाही. त्यांनी पुढे जाऊन गायमुख आणि नागला बंदर येथे सुद्धा किल्ले बांधून किल्ल्याची साखळी बनवली. ठाणे खाडी परिसरात कल्याण हे महत्त्वाचे बंदर होते. त्यामार्गे चालणारा व्यापार आणि बंदराच्या संरक्षणासाठी घोडबंदर, नागला बंदर आणि गायमुख हे किल्ले बांधण्यात आले. गायमुख किल्ला हा सागरी व्यापार आणि वाहतूक नियंत्रणासाठी बांधला होता. कर वसुलीसाठीही त्याचा उपयोग केला जात असे. उल्हास खाडीमार्गे अरबी समुद्रात जहाजे निघाली की या जलमार्गावरती घोडबंदर आणि नागला बंदर ही प्राचीन बंदरे होती. घोडबंदर, नागला बंदर, गायमुख आणि ओवळाकोट हे चार किल्ले या बंदराचे आणि जलमार्गाचे संरक्षण करण्यासाठी बांधले गेले होते. पुढे चिमाजी अप्पांनी सतराशे सदोतीसमध्ये पोर्तुगीजांवरती हल्ला करून ठाण्याचा किल्ला जिंकला. तेव्हाच गायमुख किल्ला, नागला बंदर असे छोटे मोठे किल्ले जिंकत त्यांनी घोडबंदर किल्लाही जिंकला आणि या सर्व किल्ल्यांवरती मराठ्यांचं निशाण फडकू लागलं. हा किल्ला एक प्रकारचा वॉच टॉवर सुद्धा असू शकतो त्या काळातील, कारण हा खाडीला लागूनच बांधला गेला आहे. सध्या जरी त्याचे काहीच अवशेष शिल्लक असले तरी जे अवशेष शिल्लक आहेत त्याचा विचार करता हा किल्ला केवळ कर वसुलीसाठी किंवा टेहाळणी बुरुज असावा असा आपण अंदाज बांधू शकतो. चिमाजी अप्पांनी पोर्तुगीजांना हरवून घोडबंदर किल्ला जिंकला अशी पक्की माहिती आपणास मिळते, पण खाडीला लागून असणाऱ्या या गायमुख किल्ल्याचे अस्तित्व हे फारशा लोकांना माहीत नाही, हे सुद्धा तितकंच सत्य आहे.
माझ्या आधी जे जे यूट्यूबर इथं आले होते काही वर्षांपूर्वी, त्यांच्या व्हिडिओमध्ये मला या किल्ल्याच्या तीन भिंती नजरेस पडल्या. पण इतक्या वर्षानंतर जेव्हा आज मी हा व्हिडिओ बनवतोय तेव्हा फक्त दोनच भिंती उरल्यात आणि इथून पुढे या दोन भिंती तरी तुम्हाला बघायला मिळतील की नाही देवास ठाऊक. हा किल्ला कधीही पडू शकतो, त्यामुळे गडप्रेमी असाल तर एकदा नक्की भेट द्या. स्वतःची पूर्ण काळजी घेऊनच हा किल्ला बघा. गायमुख खाडीचा व्हिडिओ तुम्ही मागच्या भागात बघितलात. आता याच गायमुख खाडीचा अजून पुढे विस्तार करत आहेत. मी असं म्हणत नाही की विस्तार करू नका, करा, पण खाडीच्या काठावर असलेल्या या छोट्याशा किल्ल्याची पुनर्बांधणी सुद्धा व्हावी हीच माझी कळकळीची विनंती. या किल्ल्याला थोडीशी रिस्पेक्ट देऊन जर हा किल्ला रिस्टोअर केला तर काही वाईट नाही होणार, उलट चांगलंच होईल. विचार करा, कधी तुम्ही जर लहान मुलांना घेऊन या गायमुख चौपाटीवरती आलात आणि मुलांनी प्रश्न विचारला की हे काय आहे म्हणून, तर कुठल्या तोंडाने सांगाल की हा किल्ला आहे म्हणून? आणि समजा एखादा लहान मुलगा त्याच्या आयुष्यातील पहिलाच किल्ला बघतोय, तो सुद्धा या अवस्थेत, तर काय विचार करेल तो इतर किल्ल्यांबद्दल? तुम्ही ठाण्यातल्या घोडबंदर किल्ल्याबद्दल ऐकलंच असेल. मी तुम्हाला घोडबंदर किल्ल्याचे काही वर्षापूर्वीचे फोटो दाखवतो, ते आधी बघून घ्या. बघितलेत फोटो? या किल्ल्याची सुद्धा काही वर्षांपूर्वी वाईट अवस्था होती, पण मीरा भाईंदर नगरपालिकेने या किल्ल्याचं पुनर्वसन केलं. आता हा किल्ला असा काहीसा दिसतो. इतक्या मोठ्या किल्ल्याचं संवर्धन जर मीरा भाईंदर नगरपालिका करू शकते तर या छोट्याशा किल्ल्याचं संवर्धन ठाणे महानगरपालिका का नाही करू शकत? हा एकच प्रश्न मला नेहमी पडतो. तुमचं याबद्दल काय मत आहे हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्रश्न योग्य वाटत असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. हल्ली सोशल मीडियामध्ये प्रचंड शक्ती असते, मग ही शक्ती आपण एका चांगल्या कामासाठी लावूया. या किल्ल्याकडे संबंधित अधिकाऱ्याचं लक्ष जाईल असं काहीतरी करा. तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचं काम मी केलंय. आता या सत्कार्यात खारीचा वाटा उचलण्याची संधी तुमची.
किल्ले संवर्धनाचं काम बऱ्याच संस्था करत असतात. माझी त्यांना विनंती आहे की जर तुम्हाला शक्य असेल तर एकदा या किल्ल्याला नक्की भेट द्या आणि इथे संवर्धनाचं काम राबवा.
आजचा हा व्हिडिओ माझ्यासाठी खूप मोठा चॅलेंज होता, कारण माझ्याकडे तुम्हाला दाखवण्यासाठी फक्त या दोन भिंतीच होत्या. मला जितकं शक्य होईल तितका प्रामाणिक प्रयत्न करून मी हा व्हिडिओ बनवला आहे.
व्हिडिओला लाईक करा असं मी म्हटणार नाही, कारण या व्हिडिओमध्ये किल्ल्याची जी अवस्था आहे ती अतिशय दयनीय आहे, त्याच्यामुळे लाईक करा असं मी म्हटणार नाही. पण व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि ठाण्यामधली अजून कोणती ठिकाणं जर तुम्हाला माहिती असतील तर ती मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर माझ्या इंस्टाग्राम I डीला जो खाली तुम्हाला आता दिसतोय त्याला त्याला तुम्ही फॉलो करू शकता. तिथे तुम्ही मला कॉलही करू शकता आणि सांगू शकता की माझे व्हिडिओज कसे वाटले.
चला तर मग भेटूया ठाण्याच्या पुढच्या एका नवीन भागामध्ये. तोपर्यंत हसा, फिरा, करत राहा मजा. हा राजघाट इथेच घेतो तुमची रजा. धन्यवाद.